नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आहे आपला आज मणिमावचा नेमिंग सेरेमनी. आता आम्ही विद्या आणि मी दोघे तिकडे चाललेलो आहे. चल बघून घेऊ आपण, फ्युचर फ्युचर आपल्याला कामाला पडेल. कुठे गेली आज मला मी हिच्यावर बोलतो काय चालेल. हे कोण आहेत? हे कोण आहेत? आत्या आहेत.
मला काय माहिती, आत्तेच असं.
हे कोण आत्या?
कोण आहे तिचे?
कसलं
ड्रेस.
पिशावाला कोण घेतलाय? मॅडम सगळं दिसतं तिकडे. हा रिव पण आहे. काय रे रिव, ओळखतो कोण आहे? कोण आहे काय माहिती आहे? कोण आहे? कोण आहे? विद्या. विद्या विद्या बोलते. हम्म हम्म. मग तू काका बोलतो मला काय बोलतो? हम्म? अजिंक्य दादा बोलतो ना तुम्हाला? मग ही कोण काकी? वहिनी बोलायचं. ब्लॉग करतो रे ब्लॉग. आरुष पण आहे ना. तू बसून घे इथं बस. दोघ दोघ जण बसून. अरे काय हो,
काय रे मनी दीदी, काय करते तुला? जीजू करते.
अरे दहा मिनिटं होऊन गेले ना रे.
अरे दहा सेकंड झाले, दहा मिनिट.
पनीरला जवाब जवाब जवाब. आता थांब, मी बेबीला बेबी दाखव रे, केवढा दूर केलं.
इकडे आता चालू आहे ओटी भरण्याचा कार्यक्रम.
घे पकड.
तर आपण आता इथे बाळाचं नाव आपण सगळ्यांसमोर आणतोय, पण ते थोडं एका गमतीशीर आणि काही प्रश्न आपण तुम्हाला विचारणार, त्याच्यामधनं तुम्हाला ते नाव अक्षर शोधायचे आहे. थोडीशी मी तुम्हाला हिंट पण देणार आहे. आणि हॅलो, ओके, माझा मोबाईल कुठे? आपण सगळ्यांनी बसून घेऊया ना, सगळ्यांनी बसून घ्या, म्हणजे पाटलांना सगळ्यांना दिसेल. सगळ्यांनी बसून घ्या, सगळ्यांनी थोडी पाठी. हा, माझा मोबाईल कुठे गेला? नाही, पाठ नाही करत आहे. कुठे गेला? तर पाठी एक लखोटा आहे, त्याच्यामध्ये आपण नाव रिव्हील करतोय. पण आता मी तुम्हाला ना काही हिंट देणार आहे आणि प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नाच्या उत्तराचं जे स्टार्टिंगचं जे अक्षर आहे ते त्याचं पहिलं अक्षर असणार आहे. आता सगळ्यात पहिलं म्हणजे चार अक्षराचं ते नाव आहे. ओके, आणि आणि जो गेस करणार आहे त्याला छोटीशी भेटवस्तू पण आपल्याकडनं आहे. तर पहिली हिंट मी तुम्हाला देतो आहे. मी हे एक असं अक्षर आहे ज्याचा एकही कोन नाही. काय आहे ते?
हे काही कोण नाही.
मी असं अक्षर आहे ज्याचा एकही कोन नाही. कोन नाही असं कुठलं अक्षर आहे ज्याचा कोन नाही? सांगा सांगा प्लीज प्लीज. हा, झिरो झिरो नाही, पण झिरो नाही आहे.
झिरो.
येस. हा, अक्षर अक्षर आपल्याला हा कोणतरी बोलले मागे इथे. हा हा शिवाली मामीने ओ सांगितलेलं आहे. येस मामी, येस येस येस. तर शिवाली मामीने ओ सांगितलेलं आहे. आपण ओ इकडे घेऊन येऊया. या ओ मामीला आपण एक छोटीशी भेट असू. मामी इकडे ये.
हो आलाय.
येस, तर हे ओ मामी ये इकडे. सोनू तो वरवंटा तोंड दे बाबू, तो खूप हेवी आहे. ये मामी ये. असे आपण ते अक्षर करत जाणार आहे आणि मग तुम्हाला ते नाव हे करायचं. हा, इंग्लिश मध्ये, इंग्लिश मध्ये अक्षर,
या या.
अक्षर. हा हा येस, ये इकडे बाबू, श्वेता ये इकडे. सर मामी मामी शिवाली मामीने ना पहिलं जे अक्षर आहे ते आयडेंटिफाय केलंय. छोटीशी भेट वस्तू आपल्याकडे. टाळ्या टाळ्या टाळ्या. येस. हा बेटा.
आणि ज्यांना कोणाला गिफ्ट जिंकायचं असेल, उसके लिए सोच समझ के बताओ.
हा. बरं, ह्या हॉलमध्ये ना फक्त चार जणांना नाव माहिती आहे. एक मी, श्वेता आणि ज्यांनी हे नाव बनवलं अस्मिता आणि संकेत. कुठे गेले अस्मिता? इकडे ये. संकेत इकडे ये. संकेत पेरेदारी करतो नको, पेरेदारी तू तिकडे कर बाबा, पेरेदारी करत राहा. मी त्याला शेवटी परत बोलली. येस. तर अस्मितानी आणि संकेतनी दोघांनी हे सगळं डिझाईन केलेलं, त्यांना सांगितलं त्या पद्धतीने, त्या पद्धतीने हे बनवलेलं. लखोटा पण हा तिनेच बनवलेला आहे. तर आता दुसरं जे हिंट आहे ती मी तुम्हाला देतोय. हजार या अंकाचं रो हजार या अंकासाठी रोमन अंक प्रमाणातील कुठले अक्षर वापरले जाते? म्हणजे जेव्हा आपण पाच म्हणतो तेव्हा आपण बी लिहितो, राईट? बरोबर आहे. फोर लिहिलं की बी आणि हे करतो. तसं हजारासाठी रोमन अक्षर काय आहे? M M M, yes M. ये इकडे ये. Correct, very nice, very nice, sharp. हा, अरे वा, ये इकडे ये. तर आराध्याने नाव गेस केलंय. छोटीशी भेटवस्तू आपल्याकडनं. टाळ्या. येस, तर सेकंड अक्षर आलेलं आहे एम.
एम आलेला आहे.
तिसरं तिसरं आता तुम्हाला मी एक हिंट देतो आहे. असे कोणते देश आहे ज्याची राजधानी सुद्धा देशाचं नाव आहे?
अशी कोणता देश आहे ज्याची राजधानी ही त्याचं देशाचं नाव आहे, ते त्याचं इनिशियल्स आहे? नो, नो, नाही नाही, असं असं नाही. मला ते देशाचं नाव पाहिजे, then तुम्हाला देशाचं नाव पाहिजे. You just find. हा, कोरिया नाही, Canada is Toronto. Toronto आहे. त्याचं देशाचं नाव पण तेच आहे आणि त्याचं कॅपिटल पण तेच आहे, म्हणजे राजधानी पण तेच आहे. हा, भूतान नाही. भूतानचं कॅपिटल माहिती तुला? हा हा नाही, इंग्लंड नाही. हा.
नाही नाही.
हा, अमित सावंत काय? हा हा हा, बोल बोल. Yes yes Vatican City, sharp girl, yes, very nice. ये इकडे ये. किमीने आन्सर दिलेला आहे. किमी, come here.
Vatican City.
Vatican City ही एक छोटीशी कंट्री आहे, त्याचं कॅपिटल पण व्हॅटिकन आहे. सो व्ही आलेला आहे. So next name is, next Akshar is V. So V आपल्याकडे येत आहे. आपण पहिला छोटीशी भेटवस्तू देऊन किमीला. किमी, कम here. ये इकडे ये. रिया, इकडे आपल्या इकडे थोडीशी अशी आहे. हा.
पडेल नाही तर.
Yeah, ready. आता शेवटचं जे अक्षर आहे ते मी तुम्हाला सांगतोय, त्याची हिंट तुम्हाला मी देतो. काय झालं?
हे असंच आहे का सिक्रेट नावाचं? नावच दिसतंय वाटतं.
सिक्वेन्स झालं.
अरे रे रे, गाणं नाव का?
काय काय म्हणते, काय म्हणते?
समजलं नाही.
बरं, चौथं जे अक्षर आहे ते मी तुम्हाला हिंट देतो आहे.
साक्षी.
Why should I give you an hint?
Y.
Yes, Y. Sheila आंटीने सांगितलेलं. Yes, Sheila aunty, come here. Y. आणि शेवटचं पण अक्षर आहे. आता कोणी गेस करू शकतं का? पटकन गेस करा, ह्याच्यामधलं काय नाव आहे ते. कमान. Wrong, wrong. आता एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता तुम्हाला चार अक्षरं कळाली आहेत. आता you have to identify the name. Vyom, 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 Vyom. The Vyom is our name. Yeah, it is. ये इकडे. आकाश, आकाश, आकाश. Yes.
पहिला आपण आकाश Vyom आणि पिंकीने Second guess केलं.
Akash, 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 please come, please come, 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 come. ये.
हा, तू बोलला मला नाही.
चलो चलो
नाही, पिंकीने पण बोलली आणि आपण टाय झालं. पिंकी पण ये आणि आकाश पण आहे.
चलो, बोलता आकाश अरे ये, ये, चल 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 चल.
आपण नंतर येऊ ना, आपण नंतर. हा, या पिंकी आहे, पिंकी अरे ये ना.
नाही नाही,
Yes, the name is Vyom.
हा.
Vyom. The name is Vyom. आता पिंकी गिफ्ट घेतला, आता ते अरेंज पण करूया आपण. या मस्त पैकी अरेंज करूया आपण. V Y O M, Vyom. राहील व्योम सांगणार ना? येस. हा हा, आता त्या तसं करूया का? चला, मनी भावाच्या कानामध्ये आपण नाव सांगणार आहे आता. पिंकी ये इकडे, पिंकी ये. अजून कोण? शालिका कुठे? अजून कोण आहे? या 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 इकडे ना, म्हणजे सगळ्यांसमोर. अमृता कुठे आहे? आत्या कमॉन कमॉन. कोण आत्या कुठे गेल्या सगळ्या बाळाच्या आत्या? हे का ठोका ठोका, एकमेकांना ठोका ठोका. अरे वरतून काहीतरी कोणी प्रसाद दिलेला आहे. येस, तर बाळाचं नाव ठेवलं गेलं आहे व्योम. आता आपण लखोट्यामध्ये नाव रिव्हील करूया. हो रे मनी माय माबू ये, मायरा ये. हा, येतो मी.
आई इकडे कर.
ओके, थोडं पाणी टाक. नको, नाही नाही. रेडी. हो का मग? हा, चल.
ए रे उभा राहा तिकडं. चला चला चला. काय ग? काय फक्त फोटो काढायला?
अरे झाला.
हा आता झालं. मस्त शिकवायला पाहिजे होतं ना सुनेला, तुला काय माहिती नाही विचारलं.
काय नाही हा, सगळं मोबाईलवर येतं आजकाल.
हा
मोबाईलवर सगळं येतं.
हा, पण तरी पण सिस्टम वेगवेगळी आहे ना.
ते आमचा कार्ड आणि आम्हाला पाठवा.
हो हो, घेतलाय काकांचा नंबर घेतला, पाठवतो.
माझा नंबर आहे. आहे ना आपला.
ब्लॉगर. हो, मोबाईलमध्ये काढ.
कशाला पाठवा, आम्ही पाठवा एकमेकाला.
हो,
अरे तुम्ही चढा.
चला चला, एक एक जण चला.
चलो जाओ.
अरे चप्पल तर घेऊन दे.
सगळे दोन बघायचे, तू बघायचं, तू पण ये.
एकदम परफेक्ट आलं बघू.
हा, एक मिनिट, समोर माझ्याकडे. काय फोटो काढायला दे ना कोणाला तरी. हा, who is Akash star, who is Akash? कोण येत? हा होता लुक बाळाच्या बारशाचा आणि हे नाव आहे.